आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. चष्म्याचा नंबर घालवण्याचा दावा करणाऱ्या आय ड्रॉपच्या विक्रीचा परवाना अगदी दोनच दिवसात निलंबित करण्यात आलाय. तर दृष्टीदोष दूर करणारं आणि चष्म्यापासून कायमची मुक्ती देणारं औषध मुंबईस्थित औषध कंपनी करणाऱ्या या कंपनीनं विकसित केल्याचा दावा करण्यात आला होता. मुंबईस्थित ड्रग कंट्रोलर जनरल ऑफ इंडियानं या औषधाला मान्यता देखील दिली होती. मात्र प्रेस्व्ह्यू I drop या ड्रॉपच्या विक्रीचा परवाना आता रद्द करण्यात आलाय. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेनं मायोपिया आणि हायपरमेट्रोपिया दूर करण्याचा दावा करणाऱ्या या आय ड्रॉपच्या विक्रीचा परवाना पुढील नोटिशीपर्यंत निलंबित केलाय. आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. चष्म्याचा नंबर घालवण्याचा दावा करणाऱ्या आय ड्रॉपच्या विक्रीचा परवाना अगदी दोनच दिवसात निलंबित करण्यात आलाय. तर दृष्टीदोष दूर करणारं आणि चष्म्यापासून कायमची मुक्ती देणारं औषध मुंबईस्थित औषध कंपनी करणाऱ्या या कंपनीनं विकसित केल्याचा दावा करण्यात आला होता. मुंबईस्थित ड्रग कंट्रोलर जनरल ऑफ इंडियानं या औषधाला मान्यता देखील दिली होती. मात्र प्रेस्व्ह्यू I drop या ड्रॉपच्या विक्रीचा परवाना आता रद्द करण्यात आलाय. केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेनं मायोपिया आणि हायपरमेट्रोपिया दूर करण्याचा दावा करणाऱ्या या आय ड्रॉपच्या विक्रीचा परवाना पुढील नोटिशीपर्यंत निलंबित केलाय. चुकीची मार्केटिंग स्ट्रॅटजी वापरल्यानं या कंपनीवर
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.